नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे भाषणामध्ये तुमचा आवाज कसा असला पाहिजे. हो, आवाज हे वक्त्याचं मुख्य भांडवल आहे. आवाजावरच श्रोता वर्ग तुमचं भाषण होईपर्यंत टिकून राहणार आहे आणि म्हणून वक्त्यानं आपल्या आवाजावर काम केलं पाहिजे. आता आवाजात एक सुरीपणा नसावा, त्याच्यामध्ये चढ उतार, आरोह अवरोह या गोष्टी असल्या पाहिजे. कारण वक्ता जर एकाच आवाजात, एकाच पट्टीत, एका धाटणीत सतत बोलत राहिला तर तो वक्ता श्रोत्यांना कंटाळवाणा वाटतो आणि श्रोता लगेच आपलं लक्ष विचलित होतं त्याचं आणि तो सातत्यानं त्या वक्त्याकडे टिकून राहत नाही. आणि म्हणून आवाजामध्ये ओरडून ताणून आवाजावर बळजबरी सुद्धा करायची नसते. आवाज हा नरड्यातून काढायचाच नसतो वक्त्यानं. रिकामा ताण वक्त्यानं त्याच्या नरड्याला द्यायचा नसतो. ही एक साधी गोष्ट आवाजाच्या संदर्भात लक्षात ठेवा. हो, वक्त्याचं मुख्य भांडवल आवाज आहे, पण तो आवाज कधी कधी माईकमध्ये बोलताना चिरकतो. चिरकलेल्या आवाजात वक्त्यानं बोलायचं नाही. आवाज चिरकत असेल तिथं तुम्ही हलक्या आवाजात आलं पाहिजे. आवाज किंकाळणारा नसावा, चिरकणारा नसावा. तुमच्या आवाजातला कणखरपणा, रुबाबदारपणा, तो बेस, तुमच्या आवाजातलं ट्रबल, तुमच्या आवाजातला जो गेन आहे तो तुम्हालाच काही प्रमाणात कमी जास्त करता आला पाहिजे. जास्तच बेसूर आवाज असेल तर त्याला गोडवा आणण्यासाठी मुद्दाम गोड बोलण्याचा प्रयत्न करा. जमतं, आपल्यामध्ये अनेक स्वर आहेत, आपल्याला ते काढता आले पाहिजे. म्हणजे कधी कधी हार्मोनियम कमी पडेल एवढे आवाज माणूस काढू शकतो, त्याच्यामध्ये ते आहे. आपण वेगवेगळे आवाज लहानपणी काढायचो, असतं आपल्याकडे ते, पण आपण विसरून गेलोय. आपण एकाच धाटणीमध्ये, एकाच स्वरामध्ये, एकाच पट्टीमध्ये बोलतोय. आवाज खूप काही वक्त्याला देऊन जातो, म्हणूनच वक्त्याचं मुख्य भांडवल आवाज आहे. भाषणाची सुरुवात करताना हळूवार हलक्या आवाजातून करायची असते. हळूहळू हळू आवाज वाढवत वाढवत वाढवत, स्पीड वाढवत वाढवत मग पुढे जायचं असतं. चांगले कसलेले वक्ते हलक्या आवाजात भाषणाची सुरुवात करतील आणि मग पुढे जातील. आणि नवखा वक्ता एकदमच येतो, ओरडायला लागतो, गळ्याला ताण देतो, घशाला ताण देतो, 2-4 मिनिटात आवाज बसून जातो, उरलेलं भाषण त्याला चांगलं करता येत नाही.
कसंही कुठल्याही स्वरामध्ये जर ताणून ताणून तुम्ही ओरडलात तर तुमचा घसा बसतो, आवाज बसतो तुमचा. आणि म्हणून उगाच ताणून बोलणं, ओरडून बोलणं यापेक्षा खालच्या पट्टीतच बोललं पाहिजे. हा, भले तुम्ही एखादा वीररसातला प्रसंग सांगताना तुम्हाला कधी कधी उंच बोलावं लागतं, मान्य आहे, पण पुढच्या काळाचा विचार करूनच, म्हणजे पुढच्या भाषणाचा विचार करूनच तुम्हाला हे सगळं करायचं असतं. कधी कधी राजकीय लोकांचे आवाज बसतात. एखाद्या व्याख्याता आहे शिवचरित्रावर बोलणारा, त्याचा पण आवाज बसतो का? तर त्याला वीररसात बोलायचं असतं, एखादा युद्धाचा प्रसंग सांगायचा असतो, तो काही खालच्या आवाजात सांगून चालत नाही, तो वरल्या पट्टीतच सांगावा लागतो, वरच्या पट्टीतच सांगावा लागतो, म्हणून त्याचा आवाज बसतो. एखादा राजकीय नेता आहे, त्याला सभेत बोलायचं, सभेतलं भाषण, प्रचंड मोठ्या सभेतलं भाषण हे हळू आवाजात करायचंच नसतं, कारण त्या सभेतले कोण लोक ऐकून घेणार आहे, ते मोठ्या आवाजातच करायचं असतं, म्हणून त्यांचा आवाज बसतो. पण जनरली तुम्ही ज्यावेळी लोकांसमोर बोलताय त्यावेळी तुमचा आवाज टिकून ठेवला पाहिजे आणि म्हणून तो आवाज जपला पाहिजे, कारण आवाज हे तुमचं मुख्य भांडवल आहे, ते तुम्ही जपलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. अनेक या कंठामध्ये स्वर आहेत, तुम्ही ट्राय केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, वेगवेगळे स्वर मी कसे काढू, मग चढ उतार घेतले पाहिजे, एका धाटणीमध्ये नकोय. वेगवेगळ्या आवाजाचा सरावही करता येतो, वेगवेगळ्या पट्टीमध्ये आवाज बसला पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीनं सराव. डेमोस्थनी नावाचा वक्ता आहे, आवाजाचा सराव करण्यासाठी समुद्राच्या कडेला लाटेच्या प्रवाहामध्ये माझा आवाज येतो की नाही याचा सराव करायचा. मोकळ्या जागेवर डोंगरात गेला तर तुम्हाला आवाज तुमचा कळेल किती पोहोचतो आवाज. तिथं मोकळ्या जागेत बघा वेगळाच आवाज येतो, बंद खोलीमध्ये गेलात वेगळाच आवाज येतो. माईकचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या माईकवर बोलताना काळजी करून माझा आवाज अगदी सुस्पष्टपणे गोड लोकांना ऐकायला कसा जाईल तशा पद्धतीची सिस्टम तुम्ही लावून घेतली पाहिजे, हे वक्त्याला कळलं पाहिजे. बहुतेक कीर्तनकारांना याचं नॉलेज असतं, पण नवख्या वक्त्याला याचं नॉलेज नसतं. व्याख्याते लोकांना याचं, नवख्या व्याख्याते लोकांना याचं नॉलेज नसतं, कीर्तनकारांना याचं नॉलेज असतं. का? कीर्तन रोज आहेत, सिस्टीमचं नॉलेज त्याला असतं आणि म्हणून योग्य त्या साऊंड सिस्टमचं नॉलेज सुद्धा तुम्हाला आलं पाहिजे जर तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं असेल तर. प्रसिद्ध व्हायचं असेल तर वक्त्याचं मुख्य भांडवल आवाज, तो त्यानं सांभाळला पाहिजे. हाच या व्हिडिओमधून सांगण्याचा अट्टहास मी केला. वेगवेगळ्या व्हिडिओतून वेगवेगळी माहिती मी देतोय आणि म्हणून वेगवेगळे व्हिडिओ ऐका, आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुमच्या महत्वाचं आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, इंस्टाग्रामला आणि माझ्या फेसबुकला सुद्धा भेट द्या. आणि माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, घर बसल्या भाषण कसं शिकावं या पुस्तकात सांगितलं आणि सगळ्या प्रकारचे भाषणाचे डेमो सुद्धा मी पुस्तकात दिले. अथवा माझं ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण आहे, कोणतंही प्रशिक्षण जॉईन करा. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.